नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी विषय इंग्लिश यामधील पेज नंबर 16वरील गार्डन वर्ड्स दिलेले आहेत आणि त्याच्यावर थोडा स्वाध्याय दिलेला आहे, ते आपण सोडवून घेणार आहोत. तर इथं काय सांगितलेलं आपल्याला, हे शब्द दिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये पहिला हे शब्द सुरुवातीला सर्व वाचून घ्यायचेत. मग नंतर पहिला स्वाध्यायामध्ये पहिला काय क्वेश्चन नंबर फर्स्ट काय आहे, listen carefully and tick off the words. म्हणजे हे शब्द नीट ऐका आणि यावर दिलेले आहेत त्या कॉलममध्ये, त्याच्यामध्ये टिक करा. मग हा पहिला शब्द काय आहे, एट. तर आपण सुरुवातीला काय करू, हे सर्व शब्द मी वाचून दाखवते तुम्हाला. Am, another, are, ate, behind, carrot, did, didn't, eat, fast, feeling, fresh, full, good, have, he, I will, leafy, late, little, long, lovely, mango, nap, once, patch, race, radish, ran, reached, red, run, see, sleepy, slept, slowly, so, stop, then, tree, under, us, vegetable, very, walked, white, wins, woke, you. Question number first काय आहे, listen carefully and tick off the words. म्हणजे हे शब्द या ह्याच्यामध्ये टिक करायचे. तर पहिलं काय आहे, ATE eight. Eight कुठं आहे, पहिल्या कॉलममध्येच आहे, तर आपण त्याला टिक करून घेऊया. नंतर आपला दुसरा शब्द आहे did. Did कुठे आहे, इथं आहे, टिक करूया. नंतर इट, इटला टिक करूया. फुल, फुलला टिक करूया. नंतर काय, गुड. गुड कुठे आहे, इथंच आहे गुड. लेट, लेट, लॉंग. नंतर नॅप, रन, इथं रॅन आहे, RAN ran आणि हे रन. स्टॉप, स्टॉप, ट्री. नंतरचं आहे व्हेरी, व्हाईट, विन्स. अशा प्रकारे आपला क्वेश्चन नंबर फर्स्ट झालेला आहे. सेकंड क्वेश्चन काय आहे, find these words and copy them down. म्हणजे हे त्यांनी सुरुवातीला जे सूचना सांगितले त्याच्यातले शब्द शोधा आणि लिहा. मग पहिला काय question, words that end with Y. म्हणजे ह्याच्यामध्ये असे वर्ड्स शोधायचे आहेत आपल्याला की ज्याच्या शेवट, एंड म्हणजे शेवटी, शेवटी वाय आहे. तर कुठले कुठले आहेत वाय असणारे, म्हणजे पहिल्या ह्याच्यात तर एक पण नाही, दुसऱ्या ह्याच्यात लिफी, परत लवली. मग आपण लिहून घेऊया ते.
पहिला आहे लिफी, LEAFY. नंतरचा पुढचा काय आहे? Lovely, LOVELY. त्याच्या पुढचा आहे वाय असणारा स्लीपी, SLEEPY. नंतर त्याच्या पुढचा आहे स्लोली, SLOWLY. त्याच्यानंतरचा आहे, झाले एवढेच आहे. त्याच्यामध्ये आपल्याला इथं स्लीपी, स्लोली, लवली आणि लिफी हे शब्द आहेत. नंतर आपलं पुढचं काय? A word that begins with Y. म्हणजे आता हे एंड म्हणजे शेवटी वाय म्हणलं होतं. आता ह्याच्यामध्ये काय असे वर्ड की ज्याची सुरुवात वायने झालेली आहे. तर सुरुवात वायने असणारे शब्द आपण पाहूयात इथे. सुरुवात वायने असलेला आपला यू शब्द आहे, YOU. नंतर पुढचं काय आहे? Words that have double letters. Double letters म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल आता इथं कॅरोट, कॅरोटमध्ये आर डबल आहे. असे डबल लेटर असणारे शब्द आपल्याला शोधायचेत आणि लिहायचेत. तर इथं कॅरोट एक आहे, इथं डिडंट एक आहे, डी डबल आहे याच्यामध्ये. नंतर ई डबल आहे, एल डबल आहे, असे आपला शब्द, ओ डबल आहे. हे शब्द आपण लिहून घेऊयात. तर पहिला आहे carrot, CARROT, carrot म्हणजे गाजर. डिडंट, डिडंटमध्ये पण सलग नाही, पण एका शब्दामध्ये दोन दोन अक्षरं डी आहेत, इथं एक आणि इथं एक. नंतर त्याच्या पुढचं आहे feeling, FEELING, feeling. फिलिंगच्या नंतर आहे फुल, FULL, ह्याच्यामध्ये एल डबल आहे. नंतर GOOD, good, ह्याच्यामध्ये ओ डबल आहे. नंतर त्याच्या पुढे ILL, ह्याच्यामध्ये एल डबल आहे. नंतर त्याच्या पुढचं आहे LITTLE, म्हणजे याच्यात टी डबल आहे. नंतर त्याच्या पुढचं आहे REACHED. ह्याच्यामध्ये बघा हे ई आणि हे ई डबल आहे एकाच वर्डमध्ये. नंतर SEE, E double आहे. त्याच्यानंतर SLEEP, sleepy. त्याच्यानंतर TREE, tree double आहे. एवढे आपले शब्द डबल लेटर्स असणार आहेत. तर त्याच्या पुढचं काय दिलेलं आहे आपल्याला? Words that have the A sound, म्हणजे ॲ साऊंड असणारे शब्द आपल्याला याच्यामध्ये शोधायचे आहेत. याच्यात कुठले आहेत आता बघा, ॲम, ॲ साऊंड आहे याचा. सो आपण लिहितो कसं, ॲम ॲम असं लिहितो, म्हणजे ॲ साऊंड आहे याच्या. तर ॲ साऊंड असणार आहे. Another, R, at, at, EAT, eat, eat असं असतं आणि त्याचं व्हिटो आहे ॲट, ॲट असं करतो आपण ह्याचा उच्चार. नंतर behind, carrot, carrot, did, didn't, eat, fast, feeling fresh, full, good, have, have have असा होतो बघा ह्याच्यात ॲचा हॅव म्हणजे ॲचा ह्याच्यात थोडा उच्चार होतो ह्यामध्ये. नंतर leafy, late, little, long, lovely, mango, ह्याच्यामध्ये पण ॲचा साऊंड होईल मँगो. तर नॅप, ह्याच्यामध्ये पण ह्याच्यामध्ये पण ॲचा साऊंड होईल. नंतर वन्स, पॅच, रेस, रॅडिश, रॅ, ह्याच्यात पण रॅडिश, ह्याच्यात पण ॲचा साऊंड होतो. नंतर पॅच, ह्याच्यामध्ये पण होईल पॅच. रॅन, ह्याच्यामध्ये पण होईल ran. Reached, red, run, see, sleepy, slept, slow, slowly, so, stop, then, tree, under, us, vegetable, very, walked, white, wins, woke, you. म्हणजे आपण आता हे शब्द लिहून घेऊया, त्याच्यात ॲचा उच्चार होणार आहे. पहिला आहे ॲम, ॲम, नंतर ॲट, नंतर हॅव, नंतर मँगो, MANGO, mango असं म्हणजे त्याच्यामध्ये ॲचा साऊंड येतो. नंतर नॅप, नंतर पॅच, नंतर रॅडिश, रॅ रॅ रवर अर्धा चंद्र देतो ना, तिथं पण ॲचा साऊंड होतो, म्हणजेच रॅडिश. रॅडिश म्हणजे मुळा. रॅन, रॅन काय आहे? RUN, run म्हणजे V1, ran त्याचं V2 आहे. रॅन म्हणजे रॅन पास्टमध्ये येणार, रन प्रेझेंटमध्ये येणार. आणखी कशामध्ये ॲचा होतो उच्चार? तर ॲचा उच्चार होणार आहे याच्यामध्ये एवढेच शब्द आहेत. नंतर आपलं पुढचं काय? Words that have G N L E E D S L, म्हणजे हे शब्दांचा समावेश असणारे शब्द लिहायचेत. तर आपण सुरुवातीला काय करू? जीचा समावेश असणारे शब्द लिहू, म्हणजे जी असणारे शब्द लिहायचेत आपल्याला. तर जी असणाऱ्या शब्दामध्ये बघा GOOD good आहे. नंतर आणखी जी असणारे म्हणजे सुरुवातीला असले तरी चालतील, मध्ये असले तरी चालतील किंवा शेवटी पण असले तरी चालतील. लॉंग, इथं पण जी आहे. नंतर मँगो, MANGO. नंतर आणखी जी कुठे आहे आपलं? Vegetable, VEGETABLE, vegetable. एवढे आपले जी असणारे वर्ड्स आहेत. त्याच्यानंतरचं पुढचं काय आहे? एन, एन असणारे, AN, ANचा समावेश असणारे म्हणजे अनादर, ANOTHER, another. याच्यामध्ये एक एन आहे. आणखी एन कुठं आहे? तर MANGO म्हणजे AN आहे का इथं पण? मँगोमध्ये पण एन आहे. नंतर काय आहे? नॅपमध्ये पण NA आहे, म्हणजे AN नाही तर NA आहे, त्याच्यामुळे ती येणार नाही. रॅनमध्ये येईल RAN, इथं AN आहे. त्याच्यानंतर आणखी AN कशामध्ये आहे? तर एवढे शब्द आहेत AN असणारे. त्याच्यानंतरचं आपलं पुढचं बघू, LE असणारे. LE असणारे शब्द आपण शोधूयात. LE असणारे LEAFY, म्हणजे इथं सुरुवातीलाच LE आहे. नंतर LET late आहे. त्याच्यानंतर आणखी LEचा वापर असणारे शब्द SLEEPY म्हणजेच इथं LE आहे. त्याच्यानंतर आणखी SLEPT slept, याच्यामध्ये LE आहे. त्याच्यानंतर पुढचं LE असणारे शब्द, तर एवढे शब्द आहेत. नंतर त्याच्या पुढचं आपण बघू ED, ED शब्द असणारे, E आणि त्याच्यानंतर D, E आणि त्याच्यानंतर डीमध्ये RED, RED red आहे. आणखी ई आणि डी, रेड एक आहे आणि ई आणि डी असणारे वॉकड एक आहे. दोनच आहेत. WALKED walked म्हणजे एवढे दोन आहेत. त्याच्यानंतर काय SL, SL असणारे, SL असणारे आपले SL, SLEEP sleepy, sleepy एक आहे. नंतर SLEPT इथं पण सुरुवातीला SL आहे. परत नंतर आणखी SLOW slow आहे. नंतर SLOWLY slowly इथं एक आहे आणि एवढेच आहेत SL असणारे. म्हणजे प्रत्येक ह्याच्या हे लेटर आपल्याला मध्ये सुरुवातीला किंवा शेवटी पण असले तर चालतील, एवढे लेटर्स पाहिजे होते. नंतर आता आपला ह्या स्वाध्याय झालेला आहे. त्याच्या पुढचं क्वेश्चन नंबर 3 काय आहे? Select one word at a time. म्हणजे हे तुम्हाला एक करून बघायचं आहे, कृती आहे. तर एक एक वेळेस एक शब्द आपल्या मनात धरून बघायचा. म्हणजेच look at the word carefully. एक शब्द आपण वाचायचा सुरुवातीला नीट लक्ष देऊन वाचायचा आणि then close your eyes and think of the word. नंतर ते डोळे बंद करून त्या शब्दांचे एकदा शब्द आठवायचा. Write down the word. मग तो आपल्याला आठवतो की नाही पाहायचा आणि तो वहीमध्ये लिहून काढायचा आणि look at it again जर तुम्हाला, आणि नंतर तो शब्द बघायचा की ती बरोबर आलं आहे का नाही ते. अशा प्रकारे तुम्ही म्हणजे शब्द पाठ करण्याचे इथे एक सोपी पद्धत सांगितली आहे. Is it right, तो बरोबर आले की आला की नाही ते बघायचा आणि चुकला असेल तर कुठं चुकला ते बघायचं. अशा प्रकारे look it up in the text book आणि नंतर वहीत पाहायचं आणि learn 5 words at a time in this way. आणि अशा प्रकारे तुम्ही एक 5 शब्द पाठ करा म्हणून सांगितले तिथं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.